नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चप्राड येथे वीज कोसळून शेळी पालकाचा मृत्यू. Lakhandur तालुक्यातील मौजा चप्राड येथील रहिवासी मनोहर वाकुलू कुमले, वय 68 वर्ष, हे आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास चप्राड येथील पहाडीजवळ शेळ्या चारत असताना त्यांच्या अंगावर वीज कोसळल्याने त्यांच्या जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आज भंडारा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता व वीज कोसळण्याचा इशारा देण्यात आला होता. दुपारपासूनच Lakhandur तालुक्यात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट सुरू होता. याच दरम्यान मुसळधार पावसाला सुरुवात झाली. चप्राड पहाडी येथे मनोहर कुमले शेळ्या चारण्यासाठी गेले असताना त्यांच्या अंगावर वीज कोसळली. यात ते जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत प्राप्त माहितीनुसार घटनेची नोंद घेण्यात आली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.